प्रेम आंधळं असतं. त्यात चांगलं वाईट, लहान मोठं, जात धर्म हे दिसत नाही असं म्हणतात. मी पण प्रेमात पडले आणि ते अति झालं. त्यामुळे मी स्वतःच माझं अस्तित्व नष्ट केलं. माझं नाव माधुरी, पण मला सर्वजण माधू म्हणून हाक मारतात. माझा जन्म एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. माझं बालपण अगदी खोडकर आणि खेळण्यात गेलं. तसंच मी शाळेतसुद्धा खूप मस्ती करायची. आमच्या शाळेत रोहिणी नावाच्या एक शिक्षिका होत्या. मला पहिल्या दिवसापासून त्या खूप आवडायच्या. त्या मुलांवर खूप प्रेम करत आणि अगदी व्यवस्थितरित्या वागणूक द्यायच्या. त्यांच्या शिकवण्याची पद्धत खूप छान होती आणि यामुळेच त्या माझ्या आदर्श होत्या. त्यांना पाहून माझ्या मनात एक उत्कट इच्छा निर्माण झाली की मीही शिक्षिका होणार. त्यामुळे मी अनेकदा वस्तीतील लहान मुलांसोबत शिक्षक विद्यार्थ्यांचा खेळ खेळायचे. आता खरं शिक्षक होण्यासाठी आधी स्वतःचा अभ्यास करणं आणि चांगलं शिक्षण घेणं गरजेचं होतं. मी माझ्या इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवस रात्र अभ्यास करायचे आणि मी माझं ध्येय मिळवलं होतं. मी बी ए आणि बी एडची पदवी मिळवली होती. शिक्षक होण्याचं माझं स्वप्न होतं. त्यामुळे माझं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी शिक्षण विभागात नोकरीसाठी अर्ज करायला सुरुवात केली आणि त्यासोबत नोकरी मिळावी यासाठी मी देवाकडे प्रार्थनाही केली. तेव्हा देवाने माझी प्रार्थना ऐकली आणि एक वर्षांनंतर जेव्हा मला शिक्षकांकडून नियुक्तीपत्र मिळालं तेव्हा मला इतका आनंद झाला की माझे पाय जमिनीला स्पर्श होत नव्हते, कारण आज माझं स्वप्न पूर्ण झालं होतं. मला जसं नियुक्तीपत्र मिळालं तसं लगेचच मी दुसऱ्या दिवशी कामावर रुजू झाले. सुदैवाने माझ्या घराजवळील मुलींच्या माध्यमिक शाळेत माझी नियुक्ती झाली. मी आवडीने मेहनतीने स्वतःला पूर्णपणे झोकून मुलांना शिकवू लागले. दर महिन्याला मी संपूर्ण पगार माझ्या आईच्या हातात देत असे, त्यामुळे तिला खूप आनंद व्हायचा. तीन वर्ष डोळ्याच्या पापण्या उघडझाप करता करता निघून गेली. माझी नोकरी कायमस्वरूपी झाली होती आणि मला चांगला पगारही मिळत होता. मी फार सुंदर मुलगी नव्हती. माझा रंग गव्हाळ होता. माझ्यात चांगली वैशिष्ट्य होती. दाट काळे लांब केस आणि माझी उंचीही चांगली होती. माझे डोळे मोठे होते, हीच माझी खरी सुंदरता होती. माझ्या वडिलांचा मित्राचा मुलगा, ज्याचं नाव विपिन होतं, तो सहसा आमच्या घरी यायचा. तो चांगल्या युनिव्हर्सिटीमधून एम बी ए करत होता. तो दिसायला खूपच सुंदर आणि स्मार्ट मुलगा होता आणि वरून तो एकदम श्रीमंत आणि पैसेवाला मुलगा होता. नवीन फॅशनचे महागडे कपडे घालणे हा त्याचा छंद होता. तो त्याच्या गाडीने युनिव्हर्सिटीला जायचा. तो अनेकदा मला हसायचा, माझी मस्करी करायचा आणि चिडवायचा. तो मला माधुरीच्या ऐवजी सिनेमात काम करणारी नटी माधुरी अशा शब्दात तो अनेकदा माझ्याशी बोलायचा. मी त्याच्या कोणत्याच गोष्टींवर उत्तर देत नसे. तो प्रत्येक वेळी मला I love you म्हणायचा, पण मी गप्प बसायची. त्याला त्याच्या स्मार्टनेस आणि श्रीमंतपणाचा खूप अहंकार होता. मला त्याची ही गोष्ट आवडत नसायची. मला माझ्या विश्वासू लोकांकडून असे समजले की त्याने अनेक मुलींशी मैत्री केली आहे. तो माझ्यासोबत पार्ट टाईम प्रेम करण्याचा प्रयत्न करत होता. तसंच तो माझ्यासोबत जवळचे संबंध बनवू इच्छित होता. तो जेव्हाही माझ्या घरी यायचा तेव्हा मी त्याच्यासमोर जात नसे. मी त्याच्याकडे दुर्लक्ष करायचे. माझे वादग्रस्त आणि कटू वर्तन पाहून तो स्वतःच मागे झाला.
मी मध्यमवर्गीय मुलांना खूप मेहनत, आवड आणि माझं सर्वस्व झोकून त्यांना शिकवायचे. त्यामुळे दरवर्षी मध्यमवर्गीयांचा निकाल शंभर पर्सेंट आणि उत्कृष्ट निकाल लागायचा. त्यामुळे शिक्षण विभागाने माझं खूप कौतुक केलं. मग प्रशासनाने माझे ग्रेड वाढवले आणि माझी हायस्कूलमध्ये बदली केली, ज्याचा निकाल दरवर्षी खूप वाईट लागायचा. या शाळेची कार्यशैली दुरुस्त करण्यासाठी आणि चांगला निकाल लागण्यासाठी माझी तिथे बदली केली गेली होती. ही माझ्यासाठी अभिमानाची गोष्ट होती. पण ती शाळा आमच्या शहरापासून पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या खूप मोठ्या गावात होती. आता रोज तिथे ये जा करणं ही माझ्यासाठी समस्या बनली होती. पण माझी बदली मला विचारून केली गेली होती. दुसरं म्हणजे मला प्रमोशन देऊन शाळेचा निकाल सुधारण्यासाठी तिथे पाठवलं होतं. म्हणून मी आनंदाने देवाचं नाव घेत नवीन शाळेत रुजू झाली. कारण ती नव्याने स्थायिक झालेली वस्ती होती. त्यामुळे तिथे वाहतुकीची व्यवस्था व्यवस्थित नव्हती. तिथे जास्त गाड्या जात नव्हत्या. ठराविक वेळी काही बसेस तिथे येत असत. हा प्रवास जास्तीत जास्त तीस चाळीस मिनिटांचा होता. पण हा लोकल मार्ग असल्याने प्रत्येक कर्मचाऱ्याचे प्रवासी त्यातून प्रवास करायचे. त्यामुळे मला पोहोचण्यासाठी एक तास लागायचा. बस स्टॉप आमच्या अगदी घराजवळ होतं आणि बस अगदी जवळून जात असे. पण ती बस आमच्या घरी पोहोचेपर्यंत आधीच भरलेली असल्यामुळे मला बसण्यासाठी सीट उपलब्ध नसायची. बस डेपो आमच्या घरापासून खूप लांब होतं. सकाळी साडेसात वाजता बस डेपोतून जाण्यासाठी बाहेर पडायची. त्यामुळे मला सक्तीने रिक्षा पकडून बस डेपोमध्ये जावं लागायचं, कारण त्यामुळे मला बसण्यासाठी जागा मिळायची. पण या गोष्टीसाठी माझा पैसा खूप वाया जायचा. मी रोज असंच येऊ जाऊ लागले. मी ज्या बसने प्रवास करायची ती स्वच्छ आणि व्यवस्थित बस होती. बसमध्ये खूप गर्दी असायची. सर्व जागा भरलेल्या असायच्या आणि प्रवासी अनेकदा उभे राहून प्रवास करायचे. या बसच्या कंडक्टरचं नाव रामलाल असं होतं, पण सर्वजण त्याला रामू या नावाने हाक मारायचे. त्याचं वय कदाचित सव्वीस ते सत्तावीस असेल. तो दिसायला गव्हाळ रंगाचा होता आणि त्याने फक्त पाचवीपर्यंत शिक्षण घेतलं होतं आणि गेल्या पाच वर्षांपासून तो कंडक्टर म्हणून काम करायचा. इतर कंडक्टर्सप्रमाणे तोही थोडा उद्धट, जिभेने कुशाग्र आणि हुशार होता. पण त्याचा एक गुण म्हणजे तो महिला प्रवाशांशी नेहमी नम्रपणे बोलत असायचा. पण विशेषतः माझ्याबरोबर तो अगदी नम्रपणे आणि व्यवस्थित वागायचा. मला या वाटेने जाऊन तीन महिने झाले होते. रामूचे नाव मला पहिल्यापासूनच माहीत होतं, पण या तीन महिन्यात आमची थोडीफार ओळख झाली होती, कारण मी दररोज त्याच रस्त्यावरून आणि त्याच बसमधून जाणारी प्रवासी होती. मी दुपारी तीन वाजता परत यायची. मी त्यावेळेस खूप थकलेली असायची. माझी शाळा मुख्य रस्त्यावर होती आणि त्या परिसरातील बस डेपो सर्वात शेवटी म्हणजे शाळेपासून खूप लांब होतं. त्यामुळे मी माझ्या शाळेच्या मुख्य दरवाजावर उभी असायची आणि जेव्हा बस यायची तेव्हा मी बसमध्ये चढायची. सहसा मला बसायला जागा मिळत नसे, तेव्हा मी बसमध्ये असणारे टूल बॉक्सवर बसून प्रवास करायची. रामूला कळालं होतं की मी एक शिक्षिका आहे, त्यामुळे तो माझी खूप इज्जत करायचा. एक दिवस तो मला म्हणाला की मॅडम, तुम्ही बस स्टॉपवर उभं राहत जा आणि डेपोमध्ये येत जाऊ नका. मी तुमच्यासाठी बसमधील एक जागा राखीव ठेवीन, त्यामुळे तुमची खूप बचत होईल. आता तो बसमध्ये येता जाता अधूनमधून माझ्यासोबत गप्पा मारायचा. एक दिवस तो मला म्हणाला की मॅडम, माझी लहान बहीण नववीच्या वर्गात प्रवेश घेऊ इच्छिते, त्यामुळे त्या संदर्भात मला तुमच्याकडून सल्ला घ्यायचा आहे. जर तुम्हाला काही अडचण नसेल तर तुम्ही मला तुमचा मोबाईल नंबर द्या.
संध्याकाळी माझी बहीण तुमच्यासोबत फोनवर बोलून घेईल. मी रामूची ऋणी होती, कारण तो माझ्यासाठी रोज एकच सीट राखीव ठेवायचा आणि दुसरे म्हणजे त्याने बसच्या भाड्यात सवलतही दिली होती. त्यामुळे काहीची संकोच करून मी त्याला माझा फोन नंबर दिला. त्याच दिवशी संध्याकाळी मला त्याच्या बहिणीचा फोन आला. तिने नववीच्या प्रवेशासाठी महत्त्वाच्या गोष्टींबद्दल चर्चा केली. त्यानंतर रामूने माझे आभार मानले. हा त्याचा वैयक्तिक मोबाईल नंबर होता जो मी सेव्ह केला होता. काही दिवसांनी मला खूप ताप आणि फ्लू झाला. त्यामुळे शाळेच्या मुख्याध्यापकांकडून दोन दिवसाची सुट्टी फोनवर मागून घेतली. त्यानंतर मला असं आठवलं की रामू माझ्यासाठी एक जागा राखीव ठेवेल, म्हणून मी त्याला फोन करून सांगितलं की मी दोन दिवसांसाठी सुट्टीवर आहे, नाहीतर त्याने उगाचच माझी काळजी केली असती. तसंच मी त्याला सांगितलं होतं की मी आजारी आहे. त्यानंतर त्याने दोन दिवस मोबाईलवर माझ्या तब्येतीची विचारपूस केली. जेव्हा मी बरी झाली तेव्हा परत माझं शाळेत येणं जाणं सुरू झालं. आता मला रामूच्या डोळ्यात माझ्याबद्दलचे प्रेम दिसू लागले. तो मला दुपारी किंवा संध्याकाळी फोन करून माझी विचारपूस करायचा आणि इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करायचा. हळूहळू मला तो आवडू लागला. बसमधून प्रवास करताना तो माझ्याशी जास्त बोलत नव्हता. त्याच्यावर कोणीही शंका घेऊ नये म्हणून तो बसमध्ये माझ्यासोबत अनोळखी बनून राहायचा. पण जेव्हाही तो मला फोन करायचा तेव्हा खूप गप्पा गोष्टी करायचा. मी सुद्धा त्याच्या फोनची वाट पाहायची. ज्या दिवशी त्याचा फोन येत नसे त्यावेळेस मी बेचैन व्हायची. आता रामू माझ्याकडून बसच्या प्रवासाचं भाडं घेत नव्हता. आता त्याने मला सोयीस्कर जावं यासाठी घरी येताना असा बंदोबस्त केला होता की तीन वाजता बस डेपोतून जी बस यायची त्या बसच्या कंडक्टरला त्याने सांगून ठेवलं होतं की माझ्यासाठी एक जागा राखीव ठेवावी, म्हणजे मला घरी येताना जास्त दगदग होता कामा नये. रामू जास्त शिकला नव्हता, पण त्याचं चरित्र अगदी स्वच्छ होतं. तो माझ्यासोबत व्यवस्थित आणि इज्जत देऊन बोलायचा. त्यामुळे त्याच्या या स्वभावाने मला मोहित करून टाकलं होतं. मी जेव्हा विनीतसोबत रामूच्या स्वभावाची तुलना केली तेव्हा मला दोघांमध्ये खूप फरक जाणवला. विनीत हा श्रीमंत आणि शिक्षित असूनही अहंकारी होता. तो क्षुल्लक कामे करायचा आणि त्याला कोणाची किंमत नव्हती. पण त्या उलट रामू अशिक्षित आणि एक गरीब कंडक्टर होता. पण तो नेहमी माझ्यासोबत व्यवस्थितरित्या आणि इज्जतीने बोलायचा आणि तसंच माझ्यासोबत कोणतीच चुकीची गोष्ट करत नसायचा. या कारणामुळेच मला तो आवडू लागला. एक दिवशी फोनवर त्याने सुद्धा घाबरत घाबरत त्याच्या प्रेमाची कबुली दिली. आमची ही निवड प्रेमात बदलली. आमच्या भावनांचे रूपांतर प्रेमात झाले. माझे प्रेम मिळाल्याने रामूला खूप आनंद झाला. एक उच्च शिक्षित शिक्षक त्याच्यावर प्रेम करते यामुळे तो स्वतःला खूप भाग्यवान समजत होता. तो कधीच माझ्या जवळ आला नाही. त्याला माझी इज्जत खूप प्रिय होती. शाळेत आम्ही सर्व शिक्षकांनी मिळून एक भिशी चालू केली होती, ज्याची किंमत एक लाख रुपये होती. पगार झाल्यानंतर मी या भिशीचे पैसे एकत्र करायची. आम्ही आधीपासूनच या भिशीची चिठ्ठी उडवली होती आणि कोणाला कोणत्या महिन्यात पैसे मिळतील हे आधीपासूनच ठरलेलं होतं. या महिन्यात ज्या शिक्षिकेला भिशी मिळणार होती तिचं एका आठवड्यानंतर लग्न होणार होतं. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत तिला लग्नाआधी ती भिशी मिळवायची होती. जेव्हा संपूर्ण भिशीची रक्कम एकत्र झाली आणि ज्या दिवशी त्या शिक्षिकेला पैसे द्यायचे होते तेव्हा त्याच दिवशी माझ्या घरी चोरी झाली. त्या भिशीचे पैसे चोरीला गेले.
मी खूप काळजीत होती. आता काय होईल? माझ्यावर कोण विश्वास करेल? सर्वांना असं वाटेल की माधुरी मॅडमने ते एक लाख रुपये स्वतःसाठी ठेवून घेतले आहेत आणि आता चोरी झालेलं नाटक करत आहे. अशा प्रकारे माझ्या चांगुलपणाबरोबरच माझी प्रतिष्ठाही खराब होईल. आता काय होणार? पैशांची व्यवस्था कशी होणार? या चिंतेत आई आणि वडीलही खूप काळजीत होते. या दरम्यान रामूचे फोन येत राहिले, पण मी चिंतेत असल्याने त्याचे फोन उचलू शकली नाही. माझ्या बाबांनी फोन करून विनीतकडून एक लाख रुपये उधारावर मागितले, तेव्हा त्याने उलट उत्तर दिले. या काळजीतच रात्र उजाडली. मी रामूचे फोन उचलत नव्हती, त्यामुळे तो खूप काळजी करत होता. रात्री अकरा वाजता जेव्हा त्याचा फोन आला तेव्हा तो मी फोन उचलला. त्याने विचारल्यानंतर मी घडलेली सर्व घटना त्याला सांगितली. त्याने मला धीर दिला आणि विश्वास दिला की दुसऱ्या दिवशीच्या रात्रीपर्यंत एक लाख रुपयांची बंदोबस्त तो करेल आणि तसंच मला काळजी न करता शांतपणे झोपण्यास सांगितलं. दुसऱ्या दिवशी मी त्या शिक्षकाला खोटं बोलली की अजून तीन ते चार शिक्षकांकडून विशीचे पैसे आले नाहीत. आज संध्याकाळपर्यंत सर्व रक्कम जमा होईल, तेव्हा ती रक्कम मी उद्या सकाळी घेऊन येईल. त्या दिवशी रात्री रामूने फोनवर सांगितलं की त्याने एक लाख रुपयांची व्यवस्था केली आहे, तो मला सकाळी बसमध्ये पैसे देईल. दुसऱ्या दिवशी वचन दिल्याप्रमाणे त्याने गुपचूप एक लाख रुपये माझ्याकडे सुपूर्द केले. त्यामुळे मी माझी इज्जत सर्वांसमोर वाचवू शकले. आता रामूने माझ्यावर मोठा उपकार केला होता, म्हणून मी मनापासून त्याच्या प्रेमात पडले आणि आमचे प्रेम दिवसेंदिवस वाढू लागले. आता आम्ही दोघंही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो. मी सुट्टी न घेता आणि फक्त रामूसाठी शाळेत जायचे, कारण तो आता माझा प्रेमी झाला होता. जेव्हाही रविवारी सुट्टी असायची तो दिवस मला खूप कठीण वाटायचा. काही वेळानंतर मी हळूहळू त्याचे पैसे परत करू लागली, तेव्हा त्याने ते पैसे घेण्यास नकार दिला. मला माहीत होतं की तो खूप गरीब होता. त्याने एका दिवसात एवढी मोठी रकमेची कशी व्यवस्था केली याची मला काहीच कल्पना नव्हती. मी त्याच्याकडे खूप जिद्द केली आणि तसंच त्याला पैसे परत घेण्यासाठी अनेक विनवण्या केल्या, पण तो त्याच्या जिद्दीवर ठाम होता. तो मला म्हणाला की पैशांसाठी मी स्वतःचा त्याग करीन. तू माझे प्रेम आहेस, तू माझं सर्वस्व आहेस. मी आयुष्यभर तुझ्याकडून पैसे घेणार नाही. मग त्याने मला प्रेमाची शपथ घातली की पैसे तर सोडून दे, पण मी आयुष्यभर त्या पैशांचा उल्लेखही तुझ्या तोंडून ऐकणार नाही. त्याच्या जिद्दीपुढे मला शरण जावे लागले. त्याच्या जिद्दीपुढे मला शस्त्र टाकावे लागले. आता आम्हा दोघांनाही एकमेकांशिवाय राहणं कठीण होऊ लागलं. रामूचे घर त्याच गावात होतं जिथे मी रोज शिकवायला जायची. रामूच्या वडिलांचे निधन झाले होते. त्याला नीता नावाची एक लहान बहीण होती, जी हायस्कूलमध्ये शिकत होती, जिने त्या दिवशी माझ्यासोबत फोनवर संवाद साधला होता. रामूला अजून एक लहान भाऊ होता, जो नीताच्या पाठीवरचा होता. त्याचं नाव मुकुल. तो इयत्ता आठवीत शिकत होता. रामू हा घरात एकटाच कमवणारा व्यक्ती होता. त्याचं एक छोटंसं घर होतं. मी एकदा त्याच्या घरी गेली होती. रामूच्या बहिणीने मोठ्या प्रेमाने मला त्यांच्या घरी बोलावलं होतं. मी त्यांच्या घरी गेल्यावर त्यांनी माझा खूप आदर केला आणि उत्तमरित्या पाहुणचार केला. आता रामू मला सांगत होता, आता आपण लवकर लग्न करू. माझ्याही मनात हेच होतं. म्हणूनच मी रामूला म्हणाले की त्याच्या आईला आमच्या घरी तुझं हे स्थळ घेऊन यायला सांग.
लगेचच येत्या रविवारी त्याची आई आणि त्याची बहीण माझ्या घरी त्याचं स्थळ घेऊन आले. पण माझ्या आईवडिलांना हे स्थळ मान्य नव्हतं, कारण मी आणि रामूचा कुठेच ताळमेळ नव्हता. मी एकदम शिकलेली आणि सरकारी नोकरी करणारी, पण रामू मात्र कमी शिकलेला आणि वरून बसचा कंडक्टर होता. माझ्या आईने या स्थळाला नकार दिला नाही, पण विचार करण्यासाठी थोडासा वेळ मागून घेतला. ते या नात्यासाठी तयार नव्हते. ते त्यांच्या जागी शंभर टक्के व्यवस्थित विचार करत होते, पण मी प्रेमाच्या हातकडीत बांधली गेली होती. मी जिद्द केली होती की जर लग्न करेल तर फक्त आणि फक्त रामूसोबतच, नाहीतर मी लग्न करणार नाही असे स्पष्टपणे मी माझ्या आईवडिलांना सांगून ठेवलं होतं. या गोष्टीत संपूर्ण एक महिना निघून गेला. शेवटी माझ्या जिद्दीपायी माझ्या आईवडिलांनी मजबूर होऊन मनात नसताना त्यांनी या नात्याचा स्वीकार केला. त्यांना माझ्यापासून धोका वाटत होता की मी गुपचूपपणे हे लग्न करीन, त्यामुळे खूप बदनामी होईल. रामूच्या प्रेमाचं भूत माझ्या डोक्यावर चढलं होतं. त्यामुळे जर माझ्या आईवडिलांनी या लग्नासाठी होकार दिला नसता तर मी त्याच्यासोबत कोर्ट मॅरेज केलं असतं. मी लगेचच रामूला फोन करून ही आनंदाची बातमी दिली आणि तो सुद्धा या गोष्टीमुळे खूप आनंदात होता. दुसऱ्या दिवशी आमच्या लग्नाची तारीख ठरली. आई आणि वडील या नात्यावर खुश नव्हते आणि अनिच्छेने लग्नाची तयारी करत होते. जो कोणी या नात्याबद्दल ऐकत होता त्यांनी आश्चर्यचकित होऊन तोंडात बोटे घातली. माधुरीची बुद्धिमत्ता गवत चरण्यासाठी गेली असल्याचे सर्वजण सांगत होते. माधुरीने सर्व काही गमावलं आहे. जेव्हा विनीतला या नात्याबद्दल कळालं तेव्हा त्याने माझी सर्वात जास्त चेष्टा केली आणि मला लेडी कंडक्टर म्हणून चिडवायला सुरुवात केली. आणि तो असेही म्हणाला की मॅडम, तुला प्रेम करण्यासाठी फक्त असा अशिक्षित कंडक्टरच मिळाला का? अशा अनेक गोष्टी मी ऐकत राहिले, पण मला कोणाचीच पर्वा नव्हती. आणि मग तो दिवस आला ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होती. मी मिस माधुरीवरून माधुरी रामलालमध्ये बदलून माझ्या प्रियकराच्या घरी आली. मी वधूच्या रूपात खूप सुंदर दिसत होती, कारण माझ्यावर नवरीचं तेज आलं होतं. सर्वजण रामूच्या नशिबावर गर्व करत होते, कारण त्याला इतकी चांगली, सुशिक्षित आणि सरकारी खात्यात नोकरी करणारी मुलगी मिळाली होती. आज आमच्या लग्नाची पहिली रात्र होती. आम्ही दोघेही खूप आनंदात वेडे झालो होतो, कारण आम्ही शेवटी एकमेकांना मिळवलं होतं. रामूने मला पहिल्या रात्री एक लहान सोन्याचे लॉकेट भेट दिले, तर मी त्याला एक महागडी घड्याळ आणि त्यावर I am Madhuri Ramu अशा नावाने कोरलेली एक चांदीची अंगठी भेट दिली. मला रामूच्या घरातल्यांनी खूप आपुलकी आणि प्रेम दिलं. रामूची बहीण कोमल आणि छोटा भाऊ सुधीर मला वहिनी म्हणण्याऐवजी दीदी म्हणायचे. रामूची आई म्हणजेच माझी सासू माझी खूप काळजी घ्यायची. मुली मुली म्हणत त्यांनी मला खूप प्रेम लावलं होतं. लग्नानंतर आम्ही बनारस आणि आग्रा फिरून आलो होतो. माझ्या सुट्ट्या संपल्या होत्या आणि मी कामावर म्हणजेच शाळेत जाण्यास सुरुवात केली. माझ्या दररोजच्या बसचा प्रवास बंद झाला होता. रामूने मला ये जा करण्यासाठी रिक्षा लावली होती, जी मला दररोज शाळेत सोडायला यायची आणि दुपारी घरी पोहोचवायची. रामू जरी साधा, गरीब आणि अशिक्षित कंडक्टर होता, पण प्रत्यक्षात तो एक चांगला आणि प्रेम करणारा व्यक्ती होता.
तो माझी प्रत्येक गोष्ट लहान मुलांसारखी पूर्ण करायचा. त्याने माझी अशी कोणतीच गोष्ट ऐकली नाही असे मला कधीच आठवत नाही. त्याच्यात फक्त एकच वाईट गोष्ट होती, ती म्हणजे तो मसाला पान खायचा आणि सिगरेट ओढायचा. त्याची ही गोष्ट मला खूप वाईट वाटायची. मी जेव्हा कधी बेडवर बसायची तेव्हा रामू अनेकदा माझ्या मांडीवर डोकं ठेवून माझ्याकडे बघत असे आणि मी सुद्धा त्याच्याकडे बघतच राहायचे. आजही आम्ही तितक्याच प्रेमाने एकमेकांकडे बघत होतो. मी रामूला हाक मारली तेव्हा तो खूप प्रेमाने म्हणाला, हो राणी साहेबा, प्लीज ऑर्डर करा, तुमचा सेवक तुमच्या सेवेत हाजीर झाला आहे. मग मी खूप प्रेमाने म्हणाले, रामू, मसाला पान खाणं आणि सिगरेट ओढणं बंद करून दे. माझ्या प्रिये, माझी राणी, आज मी तुझी आज्ञा कशी नाकारू? असं म्हणत त्याने त्या दोन्ही गोष्टी खरंच सोडून दिल्या. तो माझ्याकडून एक रुपयाही घेत नसे, पण आज मी माझा पूर्ण पगार त्याच्या हातात आणून दिला. पण तो म्हणाला, माधुरी, ही तुझी कमाई आहे आणि यावर फक्त तुझाच अधिकार आहे. तेव्हा मी त्याला म्हणाली, मी तुझी आहे आणि माझं जे काही आहे ते सर्व तुझंच आहे आणि हा पगारसुद्धा तुझाच आहे. पण तो माझ्या पगाराला हातसुद्धा लावत नसायचा. अशा प्रकारे प्रत्येक महिन्यात आमचं भांडण व्हायचं, पण शेवटी मलाच माघार घ्यावी लागायची. रामूच्या आईने मला सख्ख्या आईसारखं प्रेम दिलं होतं. नीता आणि सुधीरने सुद्धा मला वहिनीऐवजी सख्खी मोठी बहीण समजायचे. खरं तर माझं हे घर मला स्वर्ग वाटायचं. घराच्या प्रत्येक कोपऱ्यात प्रेम, आपुलकी, आदर आणि शांतता होती. आमचं हे घर खूप जुनं झालं होतं, त्यामुळे ते मोडकळीस आलं होतं. मी माझ्या पगारातून पैसे वाचवून घराला व्यवस्थित रंगरंगोटी करून दिली आणि रामूने नकार देऊनही मी घर व्यवस्थित करून घेतलं. गेल्या अकरा वर्षात देवाने आम्हाला दोन मुली आणि दोन मुलं पदरात दिली. माझ्या सांगण्यावरून रामू देवाची पूजा करू लागला. त्याच्या स्वभावातील जिद्दीपणा निघून गेला आणि हे सर्व घडले ते प्रेमाच्या बळामुळे. प्रेम ही खरंच खूप मोठी शक्ती आहे. आमच्या आयुष्यात प्रेमासोबतच खूप शांतता होती. आमचं आयुष्य सुरळीत चाललं होतं. पण रामूची एक इच्छा त्याच्या मनाला पुन्हा पुन्हा त्रास देत होती. त्याची अशी इच्छा होती की स्वतःची एक बस असावी आणि ती बस त्याने स्वतः चालवावी. आता साहजिकच होतं की बस खरेदी करण्यासाठी लाखो रुपयांची गरज होती, जी आमच्याकडे नव्हती. या विचाराने रामूला बऱ्याचदा वाईट वाटू लागले. म्हणून मी त्याला असा सल्ला दिला की आपण भिशीचे पैसे जमा करून आणि त्यातून तू एक सेकंड हँड व्हॅन खरेदी कर आणि ती व्हॅन स्वतः चालवायला सुरू कर. सुरुवातीला तो ही गोष्ट करायला तयार नव्हता, पण जेव्हा मी त्याला शपथ घातली तेव्हा तो यासाठी तयार झाला. मी माझा संपूर्ण पगार भिशीमध्ये घातला तेव्हा त्यातून आमच्याकडे दोन लाख रुपये जमा झाले. एका चांगल्या कंडिशनमध्ये असलेली व्हॅन आम्हाला चार लाख रुपयात मिळाली. उर्वरित पैशांचे मासिक हप्ते भरल्यावर रामूचे देवाचे नाव घेऊन व्हॅन स्वतः चालवण्यास सुरुवात केली. त्यामुळे त्याचे उत्पन्न खूप वाढले. हप्ता भरल्यावर रामू बाकीचे पैसे माझ्याकडे सुपूर्द करायचा, जे मी हुशारीने खर्च करायची. पुढच्या दोन वर्षात हप्त्यांचे सर्व पैसे फेडले. पुढचं आम्ही असं नियोजन केलं की परत भिशीचे पैसे मिळवून आणि ती व्हॅन विकून नवीन बस खरेदी करू. यासाठी आम्ही परत वेगवेगळ्या भिशी भरू लागलो. पण देवाच्या मनात काही वेगळंच होतं. एके दिवशी बस डेपोजवळ त्याची गाडी सर्व्हिसिंग करण्यासाठी सर्व्हिसिंग सेंटरजवळ तो गाडी घेऊन गेला.
रामू व्हॅनचे काही पार्ट खरेदी करण्यासाठी स्पेअर पार्टच्या दुकानात जात होता. त्यासाठी रस्ता ओलांडताना तो एका वेगाने येत असणाऱ्या बसखाली चिरडला गेला आणि त्याच ठिकाणी त्याचा जीव गेला. जेव्हा रामूचं शव घरी आलं तेव्हा मला झटके येऊ लागले. मला स्वतःचे भान नव्हते. मी धक्क्याने वेडी झाली होती. माझं सर्वात प्रिय असणारं नातं, माझी सर्वात जवळची व्यक्ती, माझं प्रेम माझ्यापासून वेगळं झालं होतं. मला सावरायला पूर्ण एक वर्ष लागलं. मी जेव्हा विधवा झाली तेव्हा माझे वय पंचेचाळीस वर्षे होते. मी मोठ्या कष्टाने स्वतःला सावरलं, कारण माझ्या जीवावर जगणारी माझी चार मुलं माझ्यावरच अवलंबून होती. रामूच्या आईचं निधन झालं होतं. गीताचं लग्नसुद्धा झालं. सुधीरला इथे काम मिळालं नाही, त्यामुळे तो दुसऱ्या देशात कमावण्यासाठी निघून गेला. मी व्हॅन चालवण्यासाठी एका ड्रायव्हरला ठेवलं, जो मोठ्या कष्टाने आणि इमानदारीने गाडी चालवायचा आणि तसंच प्रत्येक महिन्यात एक विशिष्ट रक्कम मला द्यायचा. मी अगदी कष्टाने माझ्या मुलांचा सांभाळ करत होते आणि त्यांना आईवडिलांचं प्रेम देत आहे आणि तसंच त्यांना कोणत्याच गोष्टीची कमतरता भासू देत नाही. पण माझ्या आयुष्यात सर्वात मोठी कमतरता असलेली गोष्ट म्हणजे रामू. प्रत्येक रात्र उजाड झाल्यासारखी वाटते. रात्रीचा एकटेपणा दाटून येतो. पण मला रामूचे अस्तित्व माझ्या आजूबाजूला असल्याचे जाणवते. तो नेहमी माझ्यासोबत आहे असं वाटतं. मी माझ्या विचारात त्याच्याशी खूप गप्पा मारते. मला एकटं बडबडताना पाहून माझी मुलं माझ्याकडे एकटक पाहत असतात. पण त्यांना काय माहिती की मी रामूसोबत गप्पा मारत आहे ते. हे रामूचंच प्रेम आहे ज्याने मला आत्तापर्यंत जिवंत ठेवलं आहे. तर मित्रांनो, आमची कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि आमची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.